हाय फ्रेंड्स, मी अर्चना. माझ्या kalākhādyā चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी अशा पद्धतीची मसाला भेंडी बनवणार आहे जी खाल्ल्यानंतर तुम्ही बोटच काय पण ताटही पुसून खाचाल याची मी शंभर टक्के खात्री देते. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण भेंडी स्वच्छ धुवून पुसून चिरून घ्यायची आणि एका गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण चिरलेली भेंडी टाकायची आणि ती व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. म्हणजे भेंडीचा कलर बदलेपर्यंत फ्राय करत राहायची आपल्याला. आता भेंडीचा कलर बदललाय बघा. आता मी ही भेंडी काढून घेते एका प्लेटमध्ये. भेंडीचा कलर बदलेपर्यंतच भेंडी आपल्याला परतायची, जास्त परतायची नाहीये किंवा कच्ची ठेवायची नाहीये. त्याच कढईमध्ये तेल गरम करायचं, त्यामध्ये मोहरी जिऱ्याची फोडणी द्यायची, बारीक चिरलेला कांदा टाकायचा. एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय, माझी भेंडी अर्धा किलो आहे त्यामुळे एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय. तो चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा चांगला लालसर होण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं त्यामध्ये, म्हणजे कांदा छान परतला जातो. त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे मी, ते टाकून घ्यायचं. ते व्यवस्थित परतून घ्यायचं. ते छान व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचे. लाल तिखट आपल्या आवडीनुसार टाका. त्यामध्ये मीठ टाका आणि थोडासा घरगुती काळा मसाला टाकायचा. तो व्यवस्थित हलवून आणि परतून झाला की त्यामध्ये आपण एक सिक्रेट मसाला म्हणजे मॅगी मसाला किंवा तुम्ही किचन किंग मसाला पण टाकू शकता, पण मॅगी मसाला टाकल्यावरती त्याची टेस्ट खूप छान लागते आणि आपली भेंडी खूप टेस्टी होते. आता मसाला परतून झाला की त्यामध्ये आपण फ्राय केलेली भेंडी टाकायची. ती व्यवस्थित परतून घ्यायची. भेंडीला सगळीकडून मसाला लागला गेला पाहिजे. आपण भेंडी फ्राय केल्यामुळं निम्मी तर भेंडी शिजूनच तयार झाली आपली. अजून निम्मी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं त्यामध्ये आणि हलवून घ्यायचं व्यवस्थित. हलवून झालं की त्यामध्ये आपल्याला चिंचेचे पाच सहा तुकडे टाकून घ्यायचे. चिंच टाकून घेतल्यामुळे त्याची टेस्ट इतकी सुपर लागते की म्हणजे आपल्याला नेहमी खावीशी वाटते. कितीही खाल्लं तरी आपलं पोट भरलं तरी मन भरणार नाही याची खात्री देते मी. चिंच टाकल्यानंतर थोडासा गूळ टाकायचा आणि अशी आपली युनिक भेंडी तयार होणार आहे. हे सगळं गूळ चिंच मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला पाच मिनटं भेंडी चांगली शिजण्यासाठी झाकून ठेवायचे.
पाच मिनिट झालेत, आता आपण भेंडी बघूयात. बघा किती छान दिसतीये भेंडीला कलर पण छान आलेला आहे. चिंच आणि गुळाची टेस्ट असल्यामुळे भेंडीची चव एकदम सुपरच होणार आहे, याची खात्री देते मी तुम्हाला. आता भेंडी बघा किती छान शिजली आपली, तुम्हाला दाखवते बघा, व्यवस्थित शिजून तयार झालेली भेंडी आहे. ही भेंडी मुलांनी टिफिनला जर नेली तर मुलांचा टिफिन अगदी स्वच्छ होणार आहे, याची खात्री देते मी. त्यामध्ये आपण एक ते दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा बारीक कुटलेला आणि कोथिंबीर टाकायची त्यावरती, व्यवस्थित हलवून घ्यायचं ते. आता भेंडी बघा किती छान दिसते, जशी दिसते इतकी छान तशीच खायलाही छान लागते. तुम्ही अशा पद्धतीची भेंडी केली तर नेहमी करून खाणार याची मी खात्री देते तुम्हाला. आता मी एका प्लेटमध्ये काढते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण नवीन नवीन रेसिपी रोजचे रोज अपलोड होणार आहेत आपल्याकडं. बघा आता आपली भेंडी किती छान आणि सुंदर दिसतीये, जशी दिसती तशी खायलाही सुंदर आणि सुपर आहे. आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकूयात आणि सर्व करूयात. अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडी केली तर तुम्हाला नेहमी आवडेल याची मी तुम्हाला खात्री देते. Thank you.